रेझर ड्रीप म्हणजे काय असा प्रश्न ज्ञानेश्वर म्हणून एक शेतकरी दादा आहेत, त्यांनी आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला होता. तर बघा, ही मी मागे एक व्हिडिओ बनवली होती प्रीपंच पेप्सी, तर त्यालाच काही कंपन्या रेझर ड्रीप म्हणतात, कारण हे जे छिद्र पाडलेलं असतं ना या प्रीपंच पेप्सीला, हे रेझर तंत्रज्ञानाने पाडलेलं असतं, म्हणून ही रेझर ड्रीप. आणि याची थिकनेस कमी असते वगैरे त्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे, तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन ती व्हिडिओ पाहू शकतात. तर ही ठिबक कोणी वापरावी की बाबा ज्यांच्याकडे एकदमच पाण्याची गुणवत्ता खराब आहे किंवा बिलकुलच पैसे नाही, सहा साडेसहा हजार रुपयात ही एक एकरची पेप्सी होऊन जाते, किंवा त्या कोणी जर भाडेतत्वावर बटाईने शेती घेतली की बाबा पुढच्या वर्षी भेटेल की नाही माहीत नाही, त्यांनी हे वापरावी. कारण महागाची ठिबक जर टाकली आणि पुढच्या वेळेस ते शेत नाही भेटलं तर काय करणार. पण एक कन्फ्युजन असं नको राहू द्या की ठिबकमध्ये काय असतं की ड्रिपर असतं, त्याच्यामुळे थेंब थेंब पाणी पडतं, आणि ह्या प्रीपंच पेप्सीमध्ये किंवा रेझर ड्रिपमध्ये मात्र पाण्याची चिडकांडी उडते. तर दोघींमध्ये खूप मोठा फरक आहे. ही लेझर ड्रिप सहा साडेसहा हजार रुपयात जाते आणि ठिबक सिंचनाचं एकरचं पॅकेज कमीत कमी अकरा हजार पाचशे रुपयात जातं. की आता त्याची किंमत आम्ही काही दिवसांकरता कमी केली आहे, नऊ हजार नऊशे पंच्याऐंशी रुपयात एक एकर. मी दिलेली माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगा. तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर तो कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओत त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, तुमचं फेसबुक अकाउंट असेल, तिथे शेअर करा. आणि सांगायला नको, जर कंटेंट आवडलं असेल तर लाईक करून नक्की जा. धन्यवाद.